Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 10 तारखेला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि ही पुत्रदा एकादशी खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. तर पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असतो. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये Ekadashi चे अनेक प्रकारचे महत्त्व दिसून येते. यात फक्त धार्मिक गोष्टीच नाही तर आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि शांती, त्याचबरोबर समृद्धी आणणाऱ्या कृतीचा जोर दिसतो. आज आपण जाणून घेणार आहोत की पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकावी ज्यामुळे केवळ आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते असं नाही तर आपल्या जीवनातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होते. Ekadashi चं महत्त्व आणि धार्मिक संदर्भ आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक Ekadashi ला वेगवेगळं महत्त्व आहे. पुत्रदा एकादशी ही मुख्यतः पुत्रप्राप्तीसाठी व प्रजोत्पत्तीच्या कल्याणासाठी केली जाते. पण जसे काळ बदलला आहे तसेच या Ekadashi ला इतर आयुष्याविषयक समस्यांसाठी फायदेशीर मानले गेले आहे. मग तो आर्थिक लाभ असो किंवा घरातील सुख शांती असो. पुत्रदा एकादशी संबंधित कथा श्रीमद भागवतात सविस्तरपणे दिलेली अशी माहिती आहे की शास्त्रात असं वर्णन केलं गेलं आहे की जो कोणी या दिवशी देवाची पूजा करतो आणि आध्यात्मिक आचरणामध्ये राहतो त्याच्यावर भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा होऊन ते आपल्यावरती प्रसन्न राहतात आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण करतात. प्राचीन काळी मानले जायचं की ज्या घरामध्ये मूलबाळ किंवा वारसाची कमतरता असेल त्या घरातील स्त्रियांनी हे व्रत धरले पाहिजे. यामुळे त्यांच्या संसारात शांती आणि आनंद येतो. मात्र आजकाल सगळेजण म्हणतात की हे व्रत सामान्यतः घरात नुसतेच आध्यात्मिक परिवर्तन करण्यासाठी उपयोगी आहे. तर आता आपल्याला ज्यांना कुणाला मूलबाळ होत नसेल त्यांनी काय करायचं आहे बघा, आपल्याला हे व्रत आवर्जून करायचं आहे आणि ज्यांना मुलं मुली आहेत त्यांनी देखील हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उपवास करावा. उपवास करणं शक्य नसेल तर आपण फराळाचं करून का होईना, परंतु या दिवशी सहसा 99% महिला पुरुष आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या आयुष्यासाठी हे व्रत आवर्जून करतातच करतात. आता आपली जर तब्येत ठीक नसेल तर हरकत नाही, परंतु जर आपल्याला एक दिवस उपवास करणं शक्य होत असेल तर मी तर म्हणेन आवर्जून हा उपवास आवर्जून करा. तर आता आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुष्कळ जण विचारतात की Ekadashi च्या दिवशी विशेषतः पुत्रदा एकादशीला आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकावी जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती अखंड स्वरूपामध्ये प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी शांती येईल. तर याबद्दल आपण आता कोणत्या वस्तू टाकाव्या आंघोळीच्या पाण्यामध्ये की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये आपल्या शरीरामध्ये एक संचार होत जाईल. तर बघा, गायत्री तरंग आणि तुळशीचं पान म्हणजे पहिली वस्तू जी तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायला हवी ती आहे तुळशीची पानं. तर कृपा करून आपल्याला Ekadashi च्या दिवशी, कोणत्याही Ekadashi च्या दिवशी किंवा रविवारी तुळस आपल्याला तोडायची नाही, तुळशीपत्र तोडायची नाही, तुळशीची मंजिरी देखील तोडायची नाही. तर आपल्याला Ekadashi च्या आदल्या दिवशी तुळशीपत्र मंजिरी भगवान विष्णू देवांच्या पूजेसाठी आणि आपल्याला जे काही सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे त्यासाठी लागणार आहे, तर ती अगोदरच्या दिवशी आपल्याला तोडून ठेवायची आहे. तुळशीपत्र कितीही दिवस शिळी होत नाही, ती आपण परत धुवून वापरू शकतो. जसं बेलाचं पान आपण धुवून महादेवाला परत अर्पण करू शकतो, त्याचप्रमाणे तुळशीपत्र देखील परत आपण धुवून ते वापरू शकतो. तर आपल्याला अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायची आहे. तुळशीचा हिंदू धर्मात मोठा धार्मिक महत्त्व आहे. भगवान विष्णू देवांना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. तुळशीची 2-3 पानं पाण्यात टाकल्याने पाणी शुद्ध होतं, त्यामध्ये दिव्य ऊर्जा भरते आणि आंघोळीनंतर शरीरामध्ये एक मानसिक आणि आध्यात्मिक चैतन्य निर्माण होतं. दुसरी वस्तू आहे शुद्ध गाईचं दूध. आपल्याला जर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर दूध मिसळून आपल्याला आंघोळ करायची आहे तर त्यामध्ये सत्व गुण निर्माण होतो. हे तुमच्या आजूबाजूच्या वाईट शक्तींना दूर करण्यास मदत करते. त्यामुळे गाय हे आपल्याला भारतीय संस्कृतीत मोक्षाची माता समजली गेली आहे. तिचं दूध म्हणजे केवळ पौष्टिकताच नाही तर ऊर्जा शुद्ध करण्याचं एक सर्वोत्तम साधन मानलं जातं.
आता तिसरी गोष्ट म्हणजे ती आहे केशर. थोडंसं केशर किंवा चंदन आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळायचं आहे. केशर हा सौंदर्य वाढवण्यासाठी तर उपयुक्त आहेच, परंतु अध्यात्मामध्ये तो खूप शक्तिशाली मानला गेला आहे. तुमची पंचेंद्रिय आणि मन शांत ठेवण्यासाठी आणि घरात चैतन्य निर्माण करण्यासाठी ही सामग्री आपल्याला वापरायची आहे. आंघोळीपूर्वीचा विधी आणि मंत्र मात्र केवळ वस्तू पाण्यात टाकून आंघोळ केली की सगळं बदलेल असं तर होणार नाही, नाही का? एक आध्यात्मिक शुद्धता हवी आणि त्यासाठी तुम्हाला प्रार्थना किंवा मंत्राचं देखील पठण करणं गरजेचं आहे. पुत्रदा एकादशीसाठी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करायचा आहे आणि आपल्याला ते पाणी शुद्ध करायचं आहे आणि नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपल्याला या मंत्राचं पठण करत करत आपल्याला स्नान करायचं आहे. घरात सुख समृद्धी कशी येते तर बघा, तुम्ही असा विचार करत असाल केवळ आंघोळीनेच घरात पैसा आणि सुख समृद्धी कशी येऊ शकते, याचं कारण म्हणजे मुख्य असं आहे की या विधींनी तुमची मानसिक ऊर्जा वाढत जाते. तुम्ही शांत आणि केंद्रित राहता, आपलं मन स्थिर राहतं, अचलबिचल होत नाही, ज्यामुळे तुमच्यात निर्णय क्षमता सुधारत जाते. आपले आपण म्हणतो ना, काही वेळेस आपण जो काही एखाद्या वेळेस कोणत्या गोष्टीमध्ये निर्णय घेतो किंवा आपण विचार करतो तर आपले निर्णय चुकतात. पुढे चालून आपल्याला त्या कामामध्ये अडथळे येतात, अडचणी येतात. त्यामुळे असं यामुळे आपले जी काही अडथळे असतात, संकटे असतात, विघ्न असतात, तर ती आपण जेव्हा अशा छोट्या छोट्या उपाय करतो, सेवा करतो किंवा नामस्मरण करतो तर ती अलगदपणे टळून जातात. त्यामुळे नामस्मरण करणे, देवभक्ती करणे हे खूप गरजेचं आहे. याचं कारण म्हणजे या विधींनी तुमची मानसिक ऊर्जा वाढते, तुम्ही शांत आणि केंद्रित राहता, ज्यामुळे तुमच्यात निर्णय क्षमता सुधारते. सकारात्मक विचारामुळे धनप्राप्ती आणि आरोग्य टिकण्यासाठी देखील तुम्ही योग्य पर्याय निवडू शकता. तर आज आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकावयाच्या गोष्टी, मंत्र आणि विधी सविस्तर माहिती बघितलेली आहे. कसलीही मोठी तयारी आपल्याला करायची नाही, अगदी छोट्या गोष्टी आहेत, छोट्या वस्तू आहेत आणि ते आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतातच असतात. फक्त श्रद्धा आणि संयम आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. कोणतीही सेवा भक्ती करताना आपल्यामध्ये आपल्याला सकारात्मक विचार करायचा आहे. मनामध्ये कोणताही विचार आपल्याला निगेटिव्ह आणायचा नाही की असं केल्याने असं होईल का, याने खरंच होईल का, होईल हाच शब्द आपल्या तोंडामध्ये आपल्याला नेहमी ठेवायचा आहे. डोक्यामध्ये देखील ठेवायचं आहे. त्या आपण जेवढं पॉझिटिव्ह बोलत जाऊ, जेवढं सकारात्मक बोलत जाऊ, तेवढं आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत जातात आणि आपल्यापासून निगेटिव्ह ऊर्जा ही दूर राहते. तर आता मी तुम्हाला 3 वस्तू सांगितलेल्या आहेत. तुम्हाला तीनही वस्तू शक्य असेल टाकणं तर आवर्जून टाका, नसेल ज्यांना शक्य नसेल तीनही या वस्तू टाकणं तर त्यांनी थोडंसं गंगाजल टाका किंवा गुलाबजल टाका किंवा थोडंसं तुम्ही अत्तर पाण्यामध्ये अत्तराचा एक थेंब देखील पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. यामुळे देखील आपल्या जवळपासची जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती दूर होते. तुम्हाला जी वस्तू शक्य होत असेल ती तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये पुत्रदा एकादशीच्या दिवशी टाकायची आहे आणि दिवसभर मनामध्ये आपल्याला माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी कुणाचीही निंदा नालस्ती आपल्याला करायची नाही, आपल्याकडनं कुणाचं मन दुखवलं जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा साधा सोपा उपाय करायचा आहे. सेवा करत राहा, नामस्मरण करत राहा, आपोआप आपले मार्ग, आपले कर्माचे भोग कमी होतात आणि आपल्या आयुष्यातील जी काही कठीण समस्या असेल ती हळूहळू का होईना देवांच्या नामस्मरणाने ती दूर होते. कारण नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. फक्त उपाय करून बघा, नामस्मरण करून बघा, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसून यायला सुरुवात होईल अगदी काहीच दिवसामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून एक लाईक आणि सबस्क्राईब आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.